काळ होता 1970 ते 80चा. बॉलिवूडवर फक्त एका माणसाचं राज्य होतं, सुपरस्टार राजेश खन्ना. त्यांची फिल्म रिलीज होणार म्हणजे आठवडाभर थिएटर बाहेर लाईन लागायची. पण हा सुपरस्टार महाराष्ट्रात आपली फिल्म रिलीज करण्याआधी आपल्या सेक्रेटरीला एक प्रश्न विचारायचा, "अरे, जरा चेक करो, उस दिन दादा कोंडके की कोई फिल्म तो नहीं आ रही है?" हो. ही भीती होती, ही दहशत होती एका मराठी माणसाची. पण कोण होता हा माणूस, जो दिसायला तुमच्या आमच्यासारखा साधा होता, पण ज्याने एकट्याने पूर्ण बॉलिवूडला घाम फोडला होता? दादा कोंडके. एकामागे एक 9 सिल्व्हर ज्युबिली चित्रपट, गिनीज बुकमध्ये नोंद. हे कसं शक्य झालं? काय जादू होती या माणसाकडे? चला, आज आपण दादांच्या यशाचा तो सिक्रेट फॉर्म्युला सोप्या शब्दांत समजून घेऊया. दादांच्या यशाचं पहिलं रहस्य होतं, ते स्टार नव्हते, ते आपल्यातलेच एक होते. त्या काळातले हिरो उंच, गोरेपान आणि श्रीमंत असायचे. दादा दिसायला सामान्य होते. त्यांची भाषा, त्यांचं वागणं, त्यांचे कपडे, सगळं काही गावाकडच्या सामान्य माणसासारखं होतं. जेव्हा गावातला शेतकरी, शहरातला कामगार त्यांना पडद्यावर बघायचा, तेव्हा त्याला हिरो नाही, तर आपलाच भाऊ, आपलाच मित्र दिसायचा. दादा त्यांच्या गोष्टी सांगायचे, त्यांच्यासाठी हिरोईनला पटवायचे आणि त्यांच्यासारखंच व्हिलनला मारायचे. म्हणूनच ते लोकांचे लाडके दादा बनले. आता बोलूया दादांच्या सर्वात मोठ्या हत्याराबद्दल, त्यांचे डबल मिनिंग संवाद. मोठमोठे समीक्षक, शहाणे लोक त्यांच्या सिनेमांना गावरान, चावट आणि घाणेरडं म्हणायचे. पण दादांना याचा काहीच फरक पडत नव्हता, कारण त्यांना माहीत होतं की त्यांच्या लोकांना काय आवडतं. ज्या काळात मराठी सिनेमा शहरांपुरता आणि चांगल्या कुटुंबापुरता मर्यादित होता, त्या काळात दादांनी थेट गावाकडच्या माणसाच्या मनाला हात घातला. त्यांचे विनोद हे तेच होते जे लोक एकमेकांमध्ये बोलायचे, पण उघडपणे नाही. दादांनी तोच खट्याळपणा पडद्यावर आणला आणि लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं. दादांचं यश हे एकट्याचं नव्हतं. त्यांनी एक अशी ड्रीम टीम बनवली होती, जी त्यांनी कधीच बदलली नाही. ही होती त्यांची तिसरी आणि सर्वात महत्वाची युक्ती. हिरोईन उषा चव्हाण, दादांची परफेक्ट जोडीदार. गावाकडची, साधी भोळी दिसणारी, पण दादांसारखीच खट्याळ. संगीतकार रामलक्ष्मण, ज्यांनी दादांच्या प्रत्येक सिनेमात एकापेक्षा एक हिट गाणी दिली. ढगाला लागली कळ आजही वाजतं. लेखक राजेश मुजुमदार, ज्यांना दादांची नस अचूक माहीत होती. दादांना माहीत होतं की ही टीम म्हणजे यशाची गॅरंटी आहे. त्यांनी कधीच या टीमला सोडलं नाही आणि या टीमने त्यांना कधीच हरू दिलं नाही. तर हा होता दादा कोंडके नावाच्या वादळाचा सिक्रेट फॉर्म्युला. लोकांचा हिरो, डबल मिनिंगचा बादशाह आणि एका अविभाज्य टीमचा कॅप्टन. दादा कोंडके यांनी हे सिद्ध केलं की सुपरस्टार होण्यासाठी सुंदर चेहऱ्याची नाही, तर लोकांच्या मनाशी जोडलेल्या नात्याची गरज असते. त्यांनी मराठी सिनेमाला शहरातून गावागावात, घराघरात पोहोचवलं. त्यांनी मराठी माणसाला हसवलं, नाचवलं आणि आपलंस केलं. मराठी सिनेसृष्टीत अनेक मोठे कलाकार झाले आणि होतील, पण सुपरस्टार तो फक्त एकच होता, एकच आहे आणि एकच राहील, आपले दादा कोंडके.